पड चालवर काय डुगू.
आज मी आलेली आहे फिरायला इथं गार्डनमध्ये. तर इथं मुलं पण खेळत आहेत. खूप छान वातावरण आहे. शहरामध्ये असं एखादं ठिकाण असलं का बरं वाटतं फिरायला वगैरे, आणि थोडंसं घरापासून लांब जाऊन थोडंसं हिंडण्या फिरण्यामध्ये थोडंसं बरं वाटतं, शांत वाटतं आणि काहीतरी आपण वेगळं करताय असं वाटतं. नाहीतरी शहरामध्ये दिवसभर घरात बसून राहायचं म्हणजे खूप कंटाळा येतो.
मम्मीला पकडली तुमच्या. तुम्ही मला शिवायच्या आधी मम्मीला
मुलांचा किलबिलाट, या किलबिलाटामध्ये जो आनंद मिळतो तो कुठेही मिळत नाही. तर आजचा हा व्हिडिओ मी म्हणजे मुद्दामच बनवलेला आहे लहान मुलांसोबत खेळतानाचा वगैरे. आणि.
मच्छर चावला.